हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज ना दुष्काळात 13वा महिना झाला आहे. तर काय झालंय सांगते पुढं. जेवणात बघूया काय बनवलंय. तर आज जेवणात बघा भाकरी बनवलेत आणि हे बघा वांग ना, रात्रीचं वांग. तर आज इकडे बघा, आज दुधी भोपळा बनवलाय मी, असं छान असं दुधी भोपळा. पण काय झालं माहिती आहे का, आज पोरांनी ना आज डबाच नाही नेला. आज चपाती नसल्यामुळे ना पोरांनी डबा काही नेला नाही. तर बघा इकडं एवढं असं गव्हाचं दळण करून ठेवलं मी, पण काय उपयोगच नाही. गिरणीचा ना घोटाळा झाला आहे. हे बघा, असं मोटर ना खराब झाली, घोटाळा झाला आहे मोटरचा. तर नेली बघा नीट करायला. आणि गिरण घरात असून सुद्धा मला पण दळणं झालं नाही, दळणं दळणं. तर असं नेली नीट करायला. आणि पोरांना ना अजिबात भाकरी आवडत नाही, डब्याला न्यायला चपातीच लागते. तर एवढंसं दळण करून ठेवले पण काहीच उपयोग झाला नाही. तर दळायचं होतं बघा, तर तेवढ्यात ना गिरणीचा घोटाळा झाला. तर असं आहे बघा आपलं जेवण सकाळचं. तर या सगळे जेवायला. आणि असं माझं चाललं आहे आता काम. सकाळ सकाळी असं मिशनीवर बसायचं, सगळी कामं आवरून घेतली.